शब्द तुकोबारायाने अनेक वचनी पाहिला, कारण गवळण तिथं एक नव्हती, तिथं अनेक गवळणी होत्या. परंतु ज्या भगवंताने चोरी केली, परंतु ती माठ फोडून टाकलं नाही. का का टाकलं नाही? कारण ती माठ उपयोगाचा होता आपल्याला. काय होते? पाहता गवळणी तवा पालती दुधाने, तवा नंदाची या पोरी.
आज चोरी केली खरे.
आज चोरी केली. दुसरा तिसरा चोरी करणारा इथं कोणीच नाही वाघमारे महाराजाशिवाय. चोरी करणारा कोणी नाही. आणि म्हणले कृष्ण परमात्मा आहेत आणि चोरी केली, परंतु ज्या चोरी केल्यानंतर भगवंताने जो राडा केला, खाल्लं ते खाल्लं, पण दही दूध होतं ती मातीमध्ये मिसळून गेलं. परंतु इथं तुकोबा शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुकया मेला, मेला शब्द वापरला.
तेने अवगुणी आणला.
कारण का त्या गवळी लक्षात ठेवा, तर शिवी दिली तुकोबारायाने, सवे तुकया मेला अरे ध्यान गुणी आलेला.
सवे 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 तुका मेला. तेने अवगुणी आणला.
कारण का त्या तुकोबारायाने त्या गोकुळामधून कृष्ण परमात्म्याला कुठं आणलं? मथुरामधून गोकुळामध्ये आणलं. गवळणीचा सरळ सोप्या भाषेमध्ये माझ्या बुद्धीला झेपल तसा अर्थ इथं सांगितलाय. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला
आज वारकरी नियमाप्रमाणे आज थोडा परिहार द्यायचा असतो. आज या ठिकाणी एक महिना काकड आरतीची आज सांगत आहे, कारण का बाकीचे कीर्तनकार आहेत बांधला आहेत, ते बंदीमध्ये आहेत, पण आजचा कीर्तनकार बांधणामध्ये राहावं लागतं. कारण का नामपर भक्तीपर ज्ञानपर अभंग सांगावे लागतात, पण इथं काल्याच्या कीर्तनामध्ये काही सांगता येत नाही. आजचा कीर्तनकार बांधलेला असतो, हे लक्षात ठेवा. की आज आपल्याला मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ कवळे त्यांना आमच्या वारकऱ्यातर्फे कोटी कोटी प्रणाम. ज्येष्ठ नागरिक मंडळ यांना पण आमच्या मंडळातर्फे संत कृपा भजनिक मंडळातर्फे कोटी कोटी प्रणाम. तसंच गायनाचार्य, वादक, पीटी मास्तर, श्रोते मंडळी सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.